सी, हा जो मुद्दा आहे ना की are we safe in this country, हा महत्वाचा आहे खूप. ह्या सगळ्यामधून बघा, हे ज्या वेळेला ह्याच्याकडे मी इथिकली बघतोय, लिगली बघतोय, सोशली बघतोय, बरोबर चूक याच्या पलीकडे जाऊन एकदा इमॅजिन करा त्या मुला मुलीच्या जागी मी असतो तर, किंवा माझ्या घरच्यांपैकी जवळच्या नातेवाईकांपैकी कोणी असतं तर. आणि ती कल्पना करा की बेसिकली माझी काहीच चूक नसताना मी तिथे जागेवरती काय होतोय, मृत्युमुखी पडतोय. मी होर्डिंग खाली थांबतोय कारण पाऊस पडतोय आणि ते होर्डिंग कोसळून तिथेच मी मृत्युमुखी पडतोय. So are we safe in this country? झाड पडतोय, रस्ता खचतोय, पूल पडतोय, आणि या सगळ्यामुळे काय होणार आहे, परत एकदा जी त्या प्राचीन भाग म्हणजे अश्मयुगीन माणसाला वाटलेली भीती आहे, सतत भीतीखाली भीतीखाली राहणं, सो ते इनसिक्युअर फील होणं, आणि त्या इनसिक्युरिटीमुळे काय होणार आहे, मी सगळ्यांकडे संशयाने बघणार आहे. आणि म्हणूनच इंडियामध्ये ते सोशल कॅपिटल कमी आहे ना, आपण एकमेकांवरती विश्वास कसा ठेवायचा? म्हणजे प्रत्येक जणच काय करतोय, फसवणुकीने वागतोय, प्रत्येक जणच वाईट आहे, अशा ह्यानेच मी सगळ्यांकडे बघायला लागणार आहे. कलेक्टिव्हली एक कल्चर आपण डेव्हलप केले रूल ब्रेकिंगचं, प्रत्येक आपण सामुदायिकपणे, आणि त्याच्यात आनंद आहे लोकांना. कलेक्टिव्हली सिग्नल ब्रेक करणं, या छोट्या छोट्या गोष्टींपासून कलेक्टिव्हली आपण जे कल्चर डेव्हलप केले आणि त्याच्यामुळे तो ट्रस्ट डेफिसिट डेव्हलप झालेला आहे की मी या देशामध्ये आता सेफ आहे का. त्या होर्डिंग कोल कोलॅप्स जेव्हा झालं होतं तर तो एक गुजरातमधला माणूस आहे, तो त्याच्या पत्नीसोबत रिटायर्ड झालेला माणूस, एअरपोर्टमध्ये काम करणारा. सो तो मुंबईमधून चालला होता आणि जस्ट पेट्रोल भरण्यासाठी ते त्याला थांबले होते. त्यांचा मुलगा तिकडून फोन करतोय त्यांना अमेरिकेवरून, आणि त्याचे आई वडील ट्रेस होत नाहीयेत. सो नंतर मग police वगैरे यंत्रणे वगैरे कळलं की बाबा ते तिथंच त्या मोबाईलवरूनच कळलं की तिथेच गाडलेले होते. आता त्या मुलाला समजावून सांगा बरं की भारतात ये आणि काम कर म्हणून. त्या मुलाला काय सांगणार तुम्ही, अरे आपला ब्रेन ड्रेन होतोय, इंडियामधून तुझ्यासारखे ब्रिलियंट माणसं जाऊन दुसऱ्या देशात राहतात, तो कुणाला सांगणार आहे बरं भारतात राहा म्हणून? ते लक्षात, are we safe in this country हा प्रश्न परत परत याच्यामुळे येणार आहे. परत या सगळ्यातून आणखी एक मुद्दा तुम्ही मिस केला जो होता की रिॲक्शन ऑफ पीपल.
बघा, लोकांची जी प्रतिक्रिया असते ना त्यानुसार गव्हर्नमेंट वागणार आहे. आता याच्यात largely social media negative role play करतो अशा प्रकारामध्ये. किंवा म्हणजे जर तुम्ही बघितलं त्या मुलीचे त्या मुलाचे लोकांनी फोटो शेअर करायला, व्हिडिओ काढायला त्या accident प्लेसवरती कमी जास्त बघितलेलं नाही. त्या मुलीचे पडलेले म्हणजे ती मेलेली आहे तरी पण आपण तिचा व्हिडिओ काढतोय, इथपर्यंत आपण नालायक झालेलो आहोत समाज म्हणून. So reaction in the sense काय, आता ह्यात एक पॉझिटिव्ह आस्पेक्ट असा दिसला, जे रिलेक्टंट होतं government, even C M deputy C M पासून का बरं त्यांना आता हे घ्यावी लागली, स्ट्रिक्ट ऍक्शन घ्यावी लागली, कारण दिसलं की अँगर आहे लोकांमध्ये, रिॲक्शन होती लोकांकडून. पण मग तो प्रश्न असा निर्माण होतो की लोक भडकली आणि ज्या प्रकरणात अटेन्शन मिळेल, मीडिया अटेन्शन, त्यालाच जर तुम्ही जस्टिस देणार असाल तर मग ज्या म्हणजे एखादा माणूस एका ग्रामीण भागामध्ये असा गेला एखाद्या प्रकरणात जिथं मीडिया अटेन्शनच मिळालं नाही तिथं जस्टिस रीचच होणार नाही. सो पुन्हा एकदा म्हणजे काय होणार आहे की जिथं जास्त मीडियानी उचलून धरलं प्रकरण तिथं त्या प्रकरणाची सिव्हिरिटी वाढली. म्हणजे दिल्लीमध्ये बलात्कार झाला तर तो बलात्कार सिव्हिअर आणि भंडारामध्ये बलात्कार झाला तर तो बलात्कार सो एकदम नॉर्मल लेवलचा बलात्कार असं कन्सिडर करायचं का? सो या प्रकारचं डिस्क्रिप्शन आणि अशा हे काय होणार आहे आपल्या देशाला पुन्हा एकदा प्रॉब्लेमॅटिक अवस्थेत आणणार आहे. दुसरं मला पीपलच्या रिएक्शन बद्दल बोलायचं या प्रकरणामधलं पण बघा, त्या लोकांनी काय केलं, त्या मुलाची गाडी फोडली, त्याला तिथं मारलं. हे पुन्हा एकदा आपलं फ्रस्ट्रेशन दाखवतंय. आपण एक शॉर्ट टर्म सोल्युशन शोधतोय ह्या सगळ्याला की एन्काउंटर करून टाका, फास चौकात फासावर चढवून टाका. तुम्ही काय करताय, छोटे छोटे आणि सिंपल वे शोधताय ज्याने अल्टुगेदर पुन्हा एकदा काही प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाहीयेत. त्या महाडमधला पूल पडला होता सावित्री नदीवरचा आणि दोन बस त्याच्यामध्ये वाहून गेले होते लोक. आता तिथं पूल पडल्यानंतर as a people, as a citizen, या देशाचे नागरिक म्हणून आपली रिॲक्शन काय असायला पाहिजे होती? या देशाचे नागरिक म्हणून आपली रिॲक्शन काय असायला पाहिजे होती? अकाउंटेबिलिटी गव्हर्नमेंटची, ऍडमिनिस्ट्रेशनची काही का बाबा दुरुस्त केला नाहीत? तो वाहतुकीसाठी आधीच का बंद केला नाहीत? त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट का केलं नाहीत? ह्या होर्डिंगचं पण आता तोच मुद्दा येतो ना, स्ट्रक्चरल ऑडिट करा, तर ते आधी का केलं नाहीत असा प्रश्न आपण विचारायला पाहिजे होता. तो पडलेला पूल लोकांसाठी सेल्फी स्पॉट झाला होता. लोक तिथं जाऊन काय करत होते, सेल्फी काढत होते. जर मी असा माणूस असेल की जर ज्याला असे हे ह्याच्यात पण मनोरंजन दिसत असेल तर गव्हर्नमेंट आहे तसंच राहणार आहे आणि गव्हर्नमेंट रिॲक्शनरीच राहणार आहे. ह्या सगळ्यात महत्वाचा मुद्दा होता, इथिकल मुद्दा होता. We have reactionary government. कारण पीपल ॲज अ पीपल म्हणून पण आपण कोण आहोत? रिॲक्शनरी आहोत. प्रोॲक्टिव्ह आम्ही काही करणार नाही आहोत, सक्रिय असं काही आम्ही करणार नाही आहोत. काही झालं की आम्ही फक्त रिॲक्शन, प्रतिक्रियावादी झालेलो आहे.
सो ते सोशल कॅपिटल बिल्ड व्हायला, ती ट्रस्ट बिल्ड व्हायला जे लागतं ते लागणार हो- असणारच समाजामध्ये. दुसरा महत्वाचा मुद्दा त्याच्यामध्ये होता तो म्हणजे, आणि बऱ्याच न्यूजपेपरनी आता त्या एडिटोरियलमध्ये वगैरे लिहिलेलं आहे, is this criminal system different for different section of the society? म्हणजे तुम्ही जर रिच असाल, ॲफ्लुएंट असाल, पॉवरफुल असाल तर ही क्रिमिनल जस्टिस तुमच्यासाठी वेगळी असू शकते. आणि हे परसेप्शन जास्त बॉदरिंग असणार आहे आपल्याला. म्हणजे हे जे डेव्हलप झालंय ना की अरे हा श्रीमंताचा पोरगा आहे, लगेच वेगळी ट्रीटमेंट दिली गेली. आणि तेच police मी प्रश्न ह्याच्यामध्ये गेल्यानंतर पिझ्झा बर्गर सोडा, म्हणजे माझ्याशी एकदमच ऑल टुगेदर वाईट वागतात. मग त्यावेळेला ॲज अ सिटीजन मी का या सिस्टीमला, या व्यवस्थेला मान्यता देईल? सो तो जॉर्ज ऑर्वेल म्हणतो ना, all animals are equal but few animals are more equal. George Orwell नावाचा जो स्कॉलर आहे तो म्हणतो सगळं प्राणी काय असतात, समान असतात. In democracy we say that all people are equal, but he says that few animals, animal हा त्यांनी in the context of people वापरलाय, all animals are equal but few animals are more equal. ते फमू शिंदे नावाचे मराठी कवी आहेत, ते म्हणतात की लोकशाही आहे की शाही लोकांची शाही आहे? लोकशाही आहे की शाही लोकांची फक्त सत्ता आहे, तो पण प्रश्न निर्माण होतो.
Como
काय फमू शिंदे?
como
या सगळ्यातून criminaljusticesytem मधला रिफॉर्मचा मुद्दा परत एकदा आलेला आहे. तुम्ही जो मुद्दा मांडलात ना की काही सिरियस रूल्स असायला पाहिजेत for serious crimes committed by minors. म्हणजे सगळ्यामध्ये मी असं म्हणतो मुलं आता लवकर मोठे होत आहेत आणि त्यांना वेगळे रूल अप्लाय करतोय मी अठराच्या आधी असतील तर. आता एक लक्षात घ्या, ज्या ज्युव्हेनाईल जस्टिस बोर्डनी त्याला ते शिक्षा केली किंवा पंधरा तासामध्ये त्याला जामीन दिला, त्या ज्युव्हेनाईल जस्टिस ऍक्टमध्येच सोळा ते अठरा वर्षांमध्ये जर मुलगा असेल आणि त्याने सिरियस क्राईम केला तर त्याला वेगळी ट्रीट करण्याची पण तरतूद आहे. There is a provision. So तो कायदा वापरून, म्हणूनच आता काय झाले, परत एकदा सीएम आणि डेप्युटी सीएमनी इंटरव्हेन केल्यानंतर एक तर न्यूजपेपरमध्ये मी हेडिंग वाचली की ते police होते, ते म्हटले की शासन आता कठोर शिक्षेच्या बाजूने आहे. शासनाची काय बाजू असायला पाहिजे ह्याच्यामध्ये? कायद्याची जी काय आहे ते हे करा ना. म्हणजे परत एकदा शासन ठरवणार कशाच्या बेसिसवरती? पब्लिक परसेप्शनच्या बेसिसवरती.
Pub कल्चरचा एक मुद्दा तुम्ही मांडला होता, जो ज्या एरियामध्ये ते झालंय त्या लोकांनी पण लगेच बाहेर आले, म्हटले की हे पब वगैरे खूप मोठ्या प्रमाणात झालेत. इव्हन गव्हर्नमेंटला पण माहित नाही नक्की पब किती आहेत त्या एरियामध्ये किंवा ओव्हरऑल पुण्यामध्ये. ह्या पब कल्चरकडे किंवा ओव्हरऑल ते आपण म्हणू ना की कॉन्सर्ट होतात डान्सचे, म्युझिकचे, त्याला मला सोशली आणि कल्चरली बघावं असं वाटतंय. म्हणजे हे कल्चर आत्ता इंडियामध्ये जास्त दिसायला लागलंय, आधी तितकं नव्हतं. याचं कारण माझे सोशो कल्चरल सिस्टीम मध्येच लोकांनी एकत्र येण्याचे वेज होते. इतके सण समारंभ भारतामध्ये आहेत की पब कल्चरची ऍक्च्युली गरजच नाही भारताला. मग अर्बन एरियामध्ये पब का वाढतायत? याचा अर्थ तो सोशो कल्चरल व्हॅक्यूम जनरेट झालेला आहे, ती सामाजिक सांस्कृतिक पोकळी झालेली आहे. त्या पोकळीमध्ये मग मला लोकांना एकत्र येण्यासाठी आता नवीन वेश शोधतोय मी. तर ब्लाइंड इमिटेशन ऑफ वेस्टर्नायझेशनच्या पलीकडे जाऊन त्याच्यामध्ये एक गोष्ट आहे, ते म्हणजे आपल्या सोशो कल्चरल सामाजिक सांस्कृतिक जीवनामध्ये एक पोकळी निर्माण झालेली आहे. पॅरेंटिंगचा मुद्दा आहे त्याच्यामध्ये की म्हणजे माझ्या मुलासाठी चांगलं आयुष्य म्हणजे काय हे पालकांनी आता विचार करण्याची अत्यंत आवश्यकता आहे. म्हणजे त्या मुलाच्या केसमध्ये एक जस्ट तुम्हाला सिव्हिरिटी सांगण्यासाठीचा, तो मुलगा त्या रात्री दोन पबमध्ये गेला होता. पहिल्या पब मधलं त्याचं बिल सत्तेचाळीस हजार रुपये होतं.
Yes, forty eight thousand, forty seven, forty eight थाउजंडचे drinks घेतले त्यांनी.
Forty seven thousand forty eight थाउजंडचा पगारसाठी ॲस्पिरेशन, म्हणजे ग्रुप सी ग्रुप डी साठी धडपडणारे मुलांना तेवढा पगार पण नसतो. सो सत्तेचाळीस हजार रुपये जर तो एका नव्वद मिनिटामध्ये तिथं उडवत असेल, सो ॲज अ पॅरेंट म्हणून कलेक्टिव्हली हे विचारलं पाहिजे की मुलांना मी काय प्रोव्हाइड केलं पाहिजे.
दोन अडीच कोटीची गाडी आहे त्याला फक्त फिरायला.
दोन अडीच कोटीची ती गाडी.
Seventeen सेव्हन्टीन इयर्स ओल्ड मुलगा आहे छोटा.
येस
म्हणजे ही गोष्ट ऍक्च्युली कन्सेप्टच डोक्यात जात नाहीये सर. मी हा विचार केला की किती डिफरंट लाईफ जगतोय आपण बघायला गेलं तर.
येस
आपलं लाईफ किती डिफरंट आहे काही लोकांपेक्षा. कसं
मग काय करायचं? म्हणजे परत एकदा म्हणजे जे आपण परत परत वेगवेगळ्या लेक्चरमध्ये म्हणतो की नोशन ऑफ प्रोग्रेस, हॅपीनेस, हे आपण बसून प्रत्येकाने ठरवण्याची, विचार करण्याची वेळ आलेली आहे. सो काय काय बरं त्या वेगामध्ये जे आकर्षण निर्माण झालेलं आहे, त्या वेगामध्ये जी बेफिक्री निर्माण झालेली आहे, ते बेफिक्रीला कुठेतरी थांबवण्याची गरज आहे. इव्हन मी असं म्हणतो कोविडने तो एक चांगली संधी दिली होती त्या व्हायरसनी, पण आपण ती गमावली की घरात थांबून ऍटलिस्ट त्या व्हायरसनी आपल्याला थांबवलं होतं, जे आपण पळत चाललेलं आहे ते थांबवलं होतं.
आणि याच्या पलीकडे बघा, क्लबमध्ये जाणं, पबमध्ये जाणं, गाडी चालवणं, ते रूल्स वगैरे बाजूला ठेवू, त्याच्या पलीकडे जाऊन हा त्या त्याच्या त्याची लाईफ आहे असं आपण कन्सिडर केलं. जस्टिस फॉर the डेडचं काय? ते दोन तरुण आहेत, तो मुलगा जो आहे तो त्याच्या भावाला शिकवत होता त्याच्या पैशातून, त्याच्या पगारातून. त्याच्या भावाच्या राईट्सचं काय? मग यांच्या जस्टिसचं काय? म्हणजे त्या जेव्हा आपण त्यांना अशी व्ही आय पी ट्रीटमेंट देतोय, आणि इव्हन हे व्ही आय पी कल्चर जे आहे ते खूप मोठं घातक ठरलेलं आहे प्रत्येक ठिकाणी. सो अशा वेळेला काय वाढणार आहे बरं? मग समजा ते जस्टिस मिळत नसेल तर लोकांची डिमांड काय असणार आहे की बाबा आम्ही कायदा हातात घेतो, जो तुम्ही मुद्दा मांडलात, पॅरल जस्टिस, गुंड वाढतील, दादा भैया वगैरे का वाढणार आहेत? कारण ही जी सिस्टीम आहे ती मला न्याय देऊ शकणार नाही असं परसेप्शन माझ्यामध्ये डेव्हलप झालं तर गुंड, कम्युनलिझम सगळं हे वाढणारच आहे. सो हे प्रकरण जितकं वाटतं किंवा हे जे आपण म्हणू लॉ ऑर्डरची सिच्युएशन, सोसायटल मॉरॅलिटी सिच्युएशन इथपर्यंत थांबणार नाही, त्याचा सिरियसनेसचा विचार व्हायला पाहिजे. येतंय लक्षात? म्हणजे का म्हणतोय आपण की बघा, भारतामध्ये जे रोड accident होतात त्यातले majority of the road accident negligence of ड्रायव्हरमुळे झालेले असतात, ड्रायव्हरच्या. आणि त्याच्यामध्ये आपल्याला रोड इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये काय चेंज करावे लागतील, सायंटिफिक हे करावं लागेल, तो मुगळा वेगळा मुद्दा असला तरी मेजर पॉईंट काय असतो? Negligence of driver. आता इथे पण काय होतं? Negligence of driver. So त्या केसमध्ये असं दिसलंय की नाईन्टी पर्सेंट जे प्रकरणं आहेत त्याच्यामध्ये बेसिकली ते लॉजिकल कल्मिनेशन पर्यंत जातच नाहीत. फक्त तीस टक्के लोकांना शिक्षा होताना दिसते मेट्रोपॉलिटन जी अपघात होत आहेत त्याच्यामध्ये. सो तो डाटा वगैरे आपल्याला गोळा करून ठेवायला लागेल परीक्षेच्या साठी. पण परीक्षेच्या पलीकडे जाऊन या इश्यूकडे बघण्याची नक्की गरज आहे. पॅरेंटिंगच्या लेवलला, एवन युथच्या जनरेशन झेडच्या लेवलला की where we are heading collectively. आणि मग बेसिकली तुमच्या सगळ्यांमुळे किंवा कलेक्टिव्हली आपल्या लिथार्जीमुळे, आपल्या कल्चर ब्रेक करण्याच्या याच्यामुळे are we safe in this country हा जो प्रश्न तो विचारला होता तो अत्यंत महत्वाचा आहे. आता रिसेंटली एक बुक मी वाचतो ज्याच्यावरती आपल्याला नंतर पुढे जाऊन बोलायचं आहे, माणूस असा का वागतो. आणि त्यात पहिलंच प्रकरण असं आहे की माणूस हा आपण म्हणू हिंसाचार, हिंस्र कधी वागतो, तर त्यांनी त्याचं बायोलॉजिकल, सोशल अशा दोन्ही अँगलनी विचार केलाय.
कॉर्टिसॉल नावाचं एक हे असतं. काय असतं कॉर्टिसॉल हार्मोन? तर कॉर्टिसॉल हार्मोन हे आपलं आपण म्हणू ताण आपलं थोडंसं कमी करणारं, ताणाचं मॅनेजमेंट करणारं,
म्हणजे टेन्शन वगैरे आलं तर कॉर्टिसॉल जनरेट होतं.
टेन्शन रिलीफ करणारं. टेन्शन म्हणजे टेन्शनमध्ये ते कॉर्टिसॉल आपल्याला काय करतं, एक रॅशनल वे आउट देऊ शकतं. पण आपलं ब्रेन कॉर्टिसॉल रिलीज करायच्या आधीच एक दुसरं हार्मोन किंवा आपला दुसरा पार्ट ऍक्टिव्हेट करतो. अमिग्डाला तो पार्ट माहिती आहे का ब्रेनचा? त्याच्यावरती आपण बोलू नंतर. तर तो पार्ट ऍक्टिव्हेट होतो आणि तो ना एकदम आपण म्हणू इरॅशनली वागण्याचा असतो. जेव्हा इनसिक्युरिटी असते, जेव्हा सोसायटीमध्ये आपण म्हणू सतत टेन्शन असतं, तेव्हा तो ब्रेनचा पार्ट वाढतो. मग जर तो वाढणार असेल तर मी काय होणार आहे? हिंस्रच होणार आहे जास्तीत जास्त. हिंसाचार माझा वाढायला सोशल रिस्क आणि सोशल आणि त्याचा माझा इम्पॅक्ट कसा होतोय? बायोलॉजिकली होतोय. सो या म्हणजे ह्या केस स्टडी मधूनच पुन्हा युपीएससी काय विचारू शकते आपल्याला? इथिक्समध्ये केस स्टडी विचारू शकते. आले का लक्षात? So crisis faced in India, moral or economic? Yes, economic crisis आहेच, पण मग त्याला जर मॉरल बेस नसेल तर असे इश्यू निर्माण होतच राहणार आहेत.